नमस्कार. आजचा मूड शरणागतीचा आहे. जाणवतंय थेअरी अगदी पक्की, प्रॅक्टिकलमध्ये बोंब आहे. चांगलं काय, वाईट काय, कसं वागायला पाहिजे, काय करायला पाहिजे, सगळं समजतं आहे, पण प्रत्यक्षात घडताना वेगळे घडते आहे. काही गोष्टी अचानकपणे चांगल्या घडतात, ज्यात माझं कर्तेपण नाही हे जाणवतं. काही गोष्टी बुमरँगसारख्या अंगावर येतात, ज्या आपल्याच कुठल्या तरी चुकीच्या कृतींचे रिप्लिकेशन्स आहेत हे स्पष्टपणे जाणवतं. आणि मग अगदी लहान मुलासारखं होतं. लहान मूल कसं रडायला लागतं आणि आईला म्हणतं, मला कडे घे, मला कडे घे. त्याला कळतच नाही आपल्याला का रडू येतं आहे ते. त्याला फक्त एवढंच माहिती आहे, आईनी कडेवर घेतलं की आपल्याला छान वाटणार आहे. तसं काहीसं झालं आहे. raamstuti मध्ये ओळी आहेत ना, अगदी तसं वाटतं. संसार संगे बहुक्षीणलो मी, कृपा करी रे रघुराज स्वामी. प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. मन हे विकारी स्थिरता न येरे, त्याचे निसंगे भ्रमती भले रे. अपूर्व कार्या मन हे विटेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. प्रपंचानी कितीही दुःख दिलं आणि कितीही धडे शिकवले तरी प्रपंचाचा मोह कोणालाच सुटत नाही. आणि त्या प्रपंचामध्ये फक्त संसार घर नाही बरं का, आपल्या प्रत्येक कृती, आप आपण आपलं आतलं विश्व, आपलं कौटुंबिक विश्व, सामाजिक विश्व, वैश्विक विश्व, आपल्या कामाचं ठिकाण, आपली स्वप्न, आपली ध्येय, सगळंच आलं त्या प्रपंचामध्ये. नाव तरी आपण कसं घेतो देवाचं नाम, ते सुद्धा प्रपंचा प्रपंचासाठीच घेतो ना. माया प्रपंची बहुगुंतलो रे, विशाळ व्याधीमध्ये बांधलो रे. देहाभिमाने अतिराहवेना, तुझ वीण रामा मज कंठवेना.
खारुताई आठवते. किती ती छोटी, किती ती चंचल, किती ती अस्वस्थ असते सतत. सतत टिवटिव चालू असते, तिचाही प्रपंच तर चालू असतो. सतत काहीतरी खात असते, शोधत असते, बागडत असते. आपलं काही वेगळं नाही चाललेलं. पण तिच्यातलं ते लहानपण, तिच्यातली ती सात्विकता आणि आपल्या कपॅसिटीमध्ये जे जमेल ते कुठलाही विचार न करता प्रभू रामचंद्रासाठी, या ब्रह्मांडासाठी किंवा आपण जिथे जगतो त्या भोवतालच्या परिसरासाठी करत राहणं, ही तिची इच्छा आपण अनुसरायला हवी असं मला वाटतं. मग आपल्याही पाठीवर बोटं फिरतील प्रेमाची, आशीर्वादाची आणि आपलाही जीव शांत होईल असं वाटतं. मजला अनाथा प्रभू तूची दाता, मी मूढ की जाण असेच आता. दासामनी आठव विसरेना, तुझ वीण रामा मज कंठवेना. श्रीराम जय राम जय जय राम.